न्यूयॉर्क इथे आयोजित संयुक्त राष्ट्राच्या शिखर परिषदेसाठी सोलापूरच्या प्राध्यापक गणेश चन्ना यांची निवड झाली आहे.
संयुक्त राष्ट्राच्या शिखर परिषद वीस आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित भविष्यातील कृती फ्युचर समिट शिखर परिषदेत जागतिक आर्थिक आणि आर्थिक वास्तुकला, मानवाधिकार, विकास आणि पर्यावरणीय प्रशासन यासह सात विषयांवर लक्ष केंद्रित केले जाईल. या दोन दिवसांच्या शिखर परिषदेसाठी जागतिक पर्यावरण परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सोलापूरचे प्राचार्य गणेश चन्ना यांची निवड करण्यात आली आहे. प्राचार्य गणेश चन्ना यांना महत्त्वाच्या विषयावर आपली भूमिका आणि मते मांडण्याची संधी मिळाली आहे. ही परिषद वीस सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे. या परिषदेसाठी जगभरातील अनेक महत्त्वाच्या संस्थांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये राष्ट्रीय सामाजिक नागरी संस्था, शैक्षणिक संस्था, वैज्ञानिक समुदाय, पर्यावरणावर काम करणारे खासगी क्षेत्र आणि परोपकारी संस्था यांचा समावेश आहे.